मनसुद्ध तुझा गोस्त आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भिकुनाची. हॅलो, मी धनश्री the social buffer पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला तर मग सज्ज व्हा एक स्टायलिश, दमदार, डॅशिंग, लाखो तरुणींच्या हृदयाची धडकन असलेले, आजच्या तरुण पिढीचे इन्स्पिरेशन, नवी मुंबईचे choreographer, reel star, actor, dancer, एका मोठ्या डान्स अकॅडमीचे सर्वेसर्वा आणि सोशल मीडियावर राज करणारे एक फेमस नृत्य दिग्दर्शक. चला तर मग आपल्या पुढील पॉडकास्टमध्ये त्यांना भेटणार आहोत. तर मग विसरू नका लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला the social buffer channel.
मनसुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढा तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.